नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बदलापुरात महानगर गॅस कंपनीचा एक अजबच कारभार समोर येतोय. मी आता बदलापूर पश्चिमेकडच्या तुलसी विहार या मोठ्या सोसायटीमध्ये आहे आणि या सोसायटीत राहणाऱ्या रहिवाशांची तक्रार आहे की आमच्याकडे अजूनही गॅस पाईपलाईनची घरामध्ये जोडणी करून दिलेली नाहीये, मात्र बिलं आम्हाला सुरुवात झालेली आहेत यायला आणि बिलं आम्ही भरली नाहीत म्हणून आम्हाला दंड देखील आकारण्यात आलेला आहे. अशा प्रकारची तक्रार यांची आहे आणि तशा प्रकारची बिलं देखील त्यांच्याकडे आता उपलब्ध आहेत. आपण एकंदरीत काय तक्रार आहे त्यांची त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नक्की तक्रार आहे तुम्हाला?
ॲक्च्युली आमच्या इकडे अजून गॅस पाईपलाईनची कनेक्शन झाली नाही आहे, तरी पण ते आम्हाला बिल पाठवत आहेत. एप्रिलपासून येत आहेत मॅडम.
एप्रिल.
हां.
आणि या ठिकाणी आपण काही पुरुष वर्ग आहेत, तुमच्याकडे बिलं येत आहेत, साधारण कधीपासून येत आहेत आणि किती ही बिलं आहेत, किती रुपये?
माझं जोडणी झाली जानेवारीला आणि पहिलं बिल आलं एप्रिलला, 2 महिन्याचं, ते 89 रुपीज आलं. आणि ते आम्ही फोन करून त्यांच्या ह्यांना सांगितलं तर ते बोलतात की तुम्हाला भरायची गरज नाही, ते इग्नोर करा. आम्ही इग्नोर केलं, भरलं नाही. नंतर दुसरं बिल 1 मेला आला परत, तर तेव्हा 1 मेला आम्हाला आलं, त्याचे 100 रुपये पेनल्टी लागलेली होती.
अच्छा, आधीचं बिल न भरल्यामुळे.
तर तसं हां, आणि परत ते परत चार्ज लागून आम्हाला 298 रुपयाचं बिल आलं आहे. आता ते बिल आल्यानंतर आम्ही सर्व लेटर लिहून तिकडे दिला सोसायटीने, MGLच्या ऑफिस MIDCमध्ये. तर तिकडनं त्यांनी वरती पाठवला, तिकडनं इथं सेक्रेटरीला कॉल आला तर त्याच्यात काही होऊ शकत नाही. तर मग आम्ही बोललो की जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना सांगितलं का तुम्ही लेटर आणून द्या आम्हाला, तिथपर्यंत पुढचं काम करू नका, कारण त्यांनी खालची जोडणी पण केली होती, पण चेकिंग करण्यासाठी गेल्या आठवड्यात जोडणी केली आहे. त्याचा व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. मी त्यांच्या ईमेल IDवर व्हिडिओ पण पाठवली, कंप्लेंट पण नोंद केली, सर्व केलं, पण तिकडनं कुठलाच रिस्पॉन्स आम्हाला आलेला नाही आहे. आता हे म्हणजे आता काम त्यांनी 2 दिवसापासून सीला चालू केलं आहे, तर म्हणजे आम्ही त्याला अडवत नाही आहे, तर त्यांचं काम हे कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी पूर्ण करावं. पण त्याच्या अगोदर आम्हाला हे तर समाधान करून द्या का पुढचं बिल आम्ही भरायचं नाही त्याचं.
बरोबर.
आम्ही फक्त लेटर मागितलं का MGLने लेटर द्यावा का आत्ता जोडणी झाल्यानंतर जो बिल येईल तो तुम्ही भरा, त्याच्या पुढचं भरायचं गरज नाही आहे, तेवढंच आमचं म्हणणं आहे.
कंपनीशी अधिकृत असं कोणताही कर्मचारी तुमच्या बरोबर या संदर्भात चर्चा करायला आलेला नाहीये?
चर्चा करायला एक मोहिते सर होते, ते आता सुट्टीवर आहेत. त्यांनी परत शेख सरांचा बॉम्बेचा नंबर दिला, त्यांच्याशी बोललो, त्यांनी देशपांडे साहेबांना पाठवलं. देशपांडे साहेब आले इकडं, सरांची बिलं मागितली, कल्याणला जाऊन दाखवली परवा. त्यांनी बोलले नाही तर BKCला गेले, तर BKCला ते ठेवून आले. मग मी बोललो की तुमचं लेटर द्या कॉन्ट्रॅक्टरांचा की तो आत्ता जोडणी करतोय म्हणजे पुढचं बिल भरायची गरज नाही, जोडणी झाल्यानंतर होईल. तर ते पण नाही दिली.
आपण बिलं दाखवूयात. आपण आपले बदलापूरच्या दर्शकांना ही बिलं दाखवतोय जी यांना मिळालेली आहेत.
हां, बिलं पण हे माझं बिल आहे.
हे या ठिकाणी यांचं बिल आलेलं आहे. आपण बघतोय या ठिकाणी पेनल्टी लावून हे बिल आलेलं आहे त्यांना.
मागच्या महिन्यात जे बिल आलं होतं ते न भरल्यामुळे
298 झाले.
कंपनीकडून त्यांना ते बिल दुर्लक्ष करण्यासाठी सांगण्यात आलं. त्यानंतर दुसरं बिल जे आलं आहे त्याच्यामध्ये आपण बघतो या ठिकाणी त्यांना दंड देखील आकारण्यात आलेला आहे आधीचं बिल न भरल्यामुळे. हा असा सावळा गोंधळ जो आहे तो महानगर गॅस पाईपलाईनच्या कंपनीकडून केला जातोय. आता बघतोय आपण या ठिकाणी काय तुमची देखील तक्रार आहे?
आमची पण सेम तक्रार आहे सर.
म्हणजे सगळ्यांनाच ही बिलं आलेली आहेत आणि याच रकमेची बिलं आहेत.
हो हो हो, आमचे पण 130 रुपयाचं काय तुम्हाला पेंडिंग बिल आहे.
अच्छा, आणि तुम्ही ही तक्रार करताय, कोणी तुमच्याकडे लक्ष देत नाहीये, तर आता काय तुमची मागणी आहे?
नाही नाही, बिलकुल नाही.
कुठला रिप्लाय येतच नाही आम्हाला, कारण की आम्ही व्हिडिओ पण काढून पाठवला आहे, व्हिडिओ पण आहे आमच्याकडे आता. मी ते पण त्यांच्या ईमेल IDवर सर्वांवर पाठवलं, पण तिकडनं काय नाही, ते ऑटोमॅटिक प्रणाली आहे, त्याच्यावर उत्तर देऊ नका असं लिहून येतो आम्हाला, म्हणजे त्याचं मिनिंगच नाही राहिला.
ओके, म्हणजे
आणि माझा अजून पण कंप्लेंट नंबर, मी 1 मेला कंप्लेंट केली, महिना झाला, 7 दिवसात फीडबॅक येणार होता, आला नाही. आणि त्याचे कंप्लेंट नंबर 9796513 आहे. त्यांनी अजून पण नाही, काल पण मी फोन केला तर त्यांचा अधिकारी फोन करल बोलले, पण अजून आला नाही त्यांचा.
मग हे आत्ता असं सुरू आहे, ज्या वेळेला आपण ही सगळी सेवा सुरू करू त्यानंतर जर आपल्याला काही अडचणी आल्या तर मग जायचं कोणाकडे?
हां, तेच आहे ना प्रश्न, का पुढं मग हे आत्ताच नाही काय सोल्व करू शकत, तर पुढं काय? आता यांनी समजा की आम्हाला स्कीममध्ये 1000 भरला, आम्ही लगेच त्यांनी लावला, पहिला मीटर माझ्या इथंच लागलाय, तर माझं तर जानेवारीमध्ये लागलं, ह्यांचं समजा फेब्रुवारी मार्चमध्ये लागलं, तर त्यांना बिल कमी आलं, तर माझं तर लागलं तेव्हापासून चालू झालं, माझं तर 2 वेळा पेनल्टी पण लागली ना. आता तिसरा बिल पुढच्या महिन्यात होईल.
मग घरात जोडणी कधी करून देणार आहेत काय कंपनी?
ते बोलतात की काम चालू केलंय, ते जोडणी करून घेऊ, पण त्याच्या अगोदरच्या बिलचं काहीच बोलत नाही,
अच्छा, त्यावरती त्यांचा काहीच रिप्लाय नाही.
काहीच नाही. मी तर सर्व बोललो की तुम्ही लेटर द्या आणि चालू करा, आम्ही नाही म्हणत.
आपण या ठिकाणी एक रहिवासी आहे, त्यांचं घरी जाऊन आपण बघूयात कोणाकडे जोडणी केलेली आहे का, कारण या ठिकाणी आपण बघतोय तर ही जी जोडणी आहे ही मे महिन्यात किती तारखेपूर्वी नव्हती,
23 तारखेला जोडणी केली आहे.
ही 20 तारखेला जोडणी करण्यात आलेली आहे. त्यापूर्वी ही जोडणी देखील करण्यात आली नव्हती, म्हणजे बाहेरून देखील कोणती गॅस पाईपलाईन कडून जोडणी करण्यात आलेली नाहीये, जोडणी करण्यात आलेली आणि त्यानंतर बिल आहे ती
झालंय, इकडं जॉईन करायला घेतल्या सेकंड फेज आमची तर बिलं पाठवली म्हणून आम्ही लगेच त्यांना फॉलोअप केला.
सुरुवातीला तुम्ही किती रक्कम भरलेली आहे?
1000 रुपये त्यांची स्कीम होती ती भरली आम्ही.
इन्स्टॉलेशन चार्जेस होते.
इन्स्टॉलेशन चार्जेसची स्कीम जी होती 1000ची ते भरलेले आहेत. आणि त्यानंतर आता बघतोय आपण घरात जोडणी करून दिलेली नाहीये, मात्र बिलं सर्रासपणे पाठवली जातात. आपण या ठिकाणी या सोसायटीतील एक रहिवासी आहेत, त्यांच्या घरी जाऊन आपण या संदर्भात शरद कुमार उपाध्याय आपण त्यांच्या घरी चाललोय आणि त्यांच्या घरी ही जोडणी झालेली नाहीये हे आपण आपल्या दर्शकांना दाखवतोय. या अर्थीच महानगर गॅस कंपनीचा जो सावळा गोंधळ आहे या ठिकाणी, त्यांचा जो अजब कारभार आहे या ठिकाणी आपण बघतोय. ही जोडणी जी आहे ती अद्याप शेगडीला झालेली नाहीये आणि ही जोडणी शेगडीला न होताच ही जी बिलं आहेत ती या ठिकाणी देण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण बघतोय इन्स्टॉलेशन चार्जेस जे आहेत त्या सोसायटीतील सगळ्या रहिवाशांनी भरलेले आहेत, त्यानुसार इन्स्टॉलेशन करण्यात आलेलं आहे. मात्र ही जोडणी गॅस शेगडीला करून न देताच या ठिकाणी बिलं जी आहेत ती सर्रासपणे पाठवली जातात आणि बिलं न भरल्यामुळे दंड देखील आकारला जातोय. साधारण सगळ्याच रहिवाशांना याचा त्रास होतोय. जर सरकार आम्हाला एखादी सुविधा देत आहे तर त्या सुविधा देत असताना आम्हाला जो मानसिक त्रास जो सहन करावा लागतोय तो आम्हाला नको आहे, अशा प्रकारचं या ठिकाणी रहिवाशांचं म्हणणं आहे. आपण या सगळ्याच सोसायटीमध्ये हीच तरा आहे, हीच परिस्थिती आपण बघतोय. या ठिकाणी सगळ्या घरांमध्ये हीच परिस्थिती आहे.
कनेक्शन इकडं जोडलेलं नाहीये.
या ठिकाणी कनेक्शन आहे, मात्र हे गॅस शेगडीला जे आहे ते जोडण्यात आलेलं नाहीये. अशा प्रकारची तऱ्हा आहे. या ठिकाणी आपण बघतोय इन्स्टॉलेशन जे आहे ते करून देण्यात आलंय, मात्र गॅस जोडणी जी आहे ती शेगडीला जी आहे ती जोडणी करून दिलेली नाहीये, मात्र बिलं जी पाठवली जात आहेत ही बिलं का पाठवली जात आहेत, ही बिलं कशाची आहेत या संदर्भात कुठलीच माहिती येथील रहिवाशांना नाहीये. मात्र ही बिलं न भरल्यामुळे त्यांना अधिकचा जो आहे दंड आकारला जातोय आणि तो दंड भरण्याची सुद्धा सक्ती केली जाणार आहे कंपनीकडून. जी बिलं आहेत ती भरली जात आहेत. ठीक आहे, हे आपण आता तिसरं घर बघतोय या सोसायटीतलं, सारखीच तऱ्हा आहे. आपण बघतोय या ठिकाणी कनेक्शन दिलेलं आहे, मात्र हे कनेक्शन जोडलेलं नाहीये प्रत्यक्ष, आणि प्रत्यक्ष कनेक्शन न जोडताच बिलं मात्र पाठवली जात आहेत आणि ह्या बिलं न भरल्यामुळे दंडही आकारला जातो. अशा प्रकारचा जो महानगर गॅसचा जो अजब कारभार आहे तो आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी मीटर बंद आहेत, मीटर चालू नाही आहेत, मात्र बिलं जी आहेत ती सर्रासपणे आकारली जात आहेत. तुमच्याकडे देखील, कारण बदलापुरात सगळीकडेच आपण बघतोय गॅस पाईपलाईन ही सेवा जी आहे ती देण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे, मात्र कंपनीकडून जो काही मानसिक त्रास या सोसायटी धारकांना होतोय आपण बघतोय. आता तुमची काय मागणी असणार आहे कंपनीला?
आम्हाला ते जे तुम्ही जॉईन करतायत, पण मग आम्हाला फक्त त्याचं बिल आहे अगोदरचा तो रिवाईज मारा ना, त्याचं तर काहीच नाही ना, कारण आम्ही वापरलंच नाही, त्याचं बिल कसं भरायचं?
बिल कनेक्शन कॅन्सल, जुनी जे जोडणी करायच्या आधी जे बिल आहेत त्यांनी कॅन्सल केले पाहिजे, सरळ हिशोब आहे. कारण कॉमन सेन्स आहे, जर तुम्हाला कनेक्शन दिलं नाही तर तुम्ही बिल लावूच शकत नाही.
बरोबर.
So fact. So त्यांनी बिल कॅन्सल करावे, जोडणीनंतर तुम्ही रेग्युलर तुमचं जे नियमाप्रमाणे ते बिल लावा, विषय तो आहे.
आता काय म्हणायचं तुम्हाला? या ठिकाणी बिलं आम्ही भरणार नाहीत, कारण ही बिलं जी आहेत ती नियमाप्रमाणे बिलं तुम्ही पाठवलेली नाहीयेत. या ठिकाणी तुम्ही जोडणी करून न देताच बिलं पाठवलेली आहे, ज्याचा वापर आम्ही करत नाही आहोत, त्याची बिलं आम्ही भरायची कशी, असा प्रश्न जो आहे त्या रहिवाशांना पडलेला आहे. आणि याच अनुषंगाने त्यांना कुठेतरी कंपनीकडून एक उत्तर आलं पाहिजे, त्यांना कंपनीकडून कोणीतरी येऊन त्यांच्याशी संपर्क साधला पाहिजे, या संदर्भात त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. या ठिकाणी बिलं येत राहत आहेत. आता हे 2 महिन्याची जी सतत बिलं आलेली आहे ती भरायची कोणी, कारण अजूनही आम्ही गॅसचा वापर करत नाही आहोत, गॅस पाईपलाईनचा वापर करत नाही आहोत. मग ही बिलं जी पाठवली जाते ती कोणत्या आधारावर पाठवली जाते हे महानगर गॅस कंपनीनं स्पष्ट करावं, अशा प्रकारचं मागणी जी आहे, अशा प्रकारची तक्रार जी आहे ती या तुलसी विहार सोसायटी धारकांची आहे. तुम्हाला देखील बदलापुरात ही सेवा सगळीकडे पुरवली जाते, तुम्हाला देखील अशाच प्रकारची समस्या आणि तक्रार जर तुम्हाला उद्भवत असेल तर नक्कीच तुम्ही देखील आमच्याकडे या संदर्भात नक्की तुमची समस्या मांडू शकता. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचून ही समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून हा सगळा जो काही त्रास होतोय, मनस्ताप होतोय रहिवाशांना, हा का होतोय आणि कंपनी धारकांनी या संदर्भात कुठेतरी ठोस पाऊल उचलून या सगळ्याच ग्राहकांची, कारण हे तुमचे ग्राहक आहेत, या ग्राहकांमुळे तुमची कंपनी चालणार आहे, यापुढे जी काही सेवा तुम्ही देणार आहात ती या ग्राहकांच्याच बळावरती असणार आहे. त्याच्यामुळे या ग्राहकांना जर तुम्ही संतुष्ट करू शकत नसाल तर नक्कीच ग्राहक सुद्धा संतप्त होऊन या संदर्भात ठोस पाऊल उचलू शकतात. त्यामुळे कंपनी चालकांना सुद्धा आमची तीच नम्रतेने विनंती आहे की बदलापुरातले जे ग्राहक आहेत त्यांना कुठेतरी एक तत्पर मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला देखील ही समस्या जाणवत असेल तर नक्कीच आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया आहेत ज्या त्या कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपली बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.